टेलिफोन. 1980 सालची ही गोष्ट आहे. म्हणजे जवळजवळ 44 वर्ष झाली या गोष्टीला. त्यावेळी आमचा फोटो स्टुडिओ होता. त्या कामासाठी उपयोगी पडेल म्हणून आम्ही एक टेलिफोन घ्यायचं ठरवलं. त्याप्रमाणे पोस्टात पैसे भरले. फोन मंजूर झाला. गावातील टेलिफोन ऑपरेटरनी सांगितलं, सर तुमचा फोन मंजूर झाला आहे, पण एक प्रॉब्लेम झाला आहे. आमच्या ऑफिसपासून तुमच्या घरापर्यंत टेलिफोनची केबल टाकावी लागेल. त्यासाठी लागणारे पोल सध्या सरवड्यामध्ये नाहीत, ते तुरंब्यातून आणावे लागतील. मी कसे आणू ते? मी विचारलं. एखादी बैलगाडी सांगा आणि त्यातून आणा, ऑपरेटर म्हणाले. मग बैलगाडी शोधणं सुरू झालं. दादांचे एक मित्र कृष्णा गुरव यांची बैलगाडी होती. त्यांना विनंती केली. त्यावेळी ते म्हणाले, मी तुमचे पोल आणून देतो, मला गाडीचं भाडं नको. मी गुरव आहे, पण मला मटणाची आवड आहे. तुम्ही मटणाचं जेवण करा आणि मला जेवायला बोलवा. त्याप्रमाणे त्यांनी बैलगाडीतून पोल आणून दिले. आम्ही त्यांना जेवण पण दिले. ऑपरेटरना ते पोल दाखवले. तेव्हा ते म्हणाले, ऑफिसमध्ये मी एकटाच आहे, 4 खड्डे खणावे लागतील, 2 माणसं सांगून तेवढे खड्डे खणून द्या. मग मी 2 पगारी माणसं सांगून 4 खड्डे खणून दिले. त्यांनी पोल बसवले. पोल बसवल्यावर ऑपरेटर म्हणाले, सर केबल आपल्याला गारगोटीहून आणावी लागेल, जरा तुमची मोटरसायकल बाहेर काढा, आपण गारगोटीहून केबल घेऊन येऊया. त्याप्रमाणे आम्ही दोघे गारगोटीला जाऊन केबल घेऊन आलो. केबल जोडली. आता फोन सुरू होईल काय? मी विचारलं. होईल, फक्त बिद्रीवरून आपल्याला फोन आणावा लागेल, ऑपरेटर म्हणाले. आम्ही पुन्हा मोटरसायकलवरून बिद्रीला गेलो आणि फोन घेऊन आलो. सर एखादा फोन करून टेस्ट करा, ऑपरेटर म्हणाले. मी एक लोकल कॉल आणि एक ट्रंक कॉल फोन करून खात्री केली. सर 25 नंबर चांगला आहे, तो तुम्हाला देतोय, ऑपरेटर म्हणाले. कुणाचा नंबर आहे हा? मी विचारले. शंकरराव पाटील जेव्हा बिद्रीचे व्हाईस चेअरमन होते त्यावेळचा त्यांचा नंबर आहे हा. त्यांनी नंतर टेलिफोन बंद केला, तोच नंबर मी तुम्हाला देतोय, ऑपरेटर म्हणाले. अशा तऱ्हेने आमचा टेलिफोन चालू झाला. सर तुमचा फोन चालू झाला, आता आमची दक्षिणा द्या, ऑपरेटर म्हणाले. दक्षिणा किती? मी विचारले. किती पण द्या, काही लोक 1000 देतात, काही लोक 500 देतात, ऑपरेटर म्हणाले. अहो मला महिन्याचा पगार आहे 500 रुपये, तुम्ही माझा महिन्याचा पगार मागायला लागलात की मी महिनाभर पोटाला काय खाऊ? मी असं विचारताच ते म्हणाले, किती पण द्या.
शेवटी त्यांना 50 रुपये दिले, तरी पण ते नाराजच झाले. अशा तऱ्हेनं आमचा टेलिफोन चालू झाला. आमच्या गल्लीत फक्त आमचाच टेलिफोन होता. त्यामुळं घरी टेलिफोन असणं म्हणजे घराची शान होती. फारच कमी लोकांच्या घरी टेलिफोन असायचा. फक्त सोसायटी, ग्रामपंचायत, दूध डेअरी, पतसंस्था आणि बँका यांच्याकडेच टेलिफोन असायचा. एकदा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष शंकरराव पाटील कौलवकर यांचा फोन आला. त्यांनी विचारलं, कुणाचा फोन आहे हा? मानकर सरांचा, माझ्या पत्नीनं सांगितले. म्हणजे आमच्या राधानगरी हायस्कूलमध्ये शिक्षक आहेत ते? त्यांच्या घरी फोन आहे? त्यांनी आश्चर्याने विचारले. टेलिफोन असणे फायद्याची की तोट्याची याचे उत्तर मला शेवटपर्यंत सापडलं नाही. काही काही माझ्या संबंधितांना तर टेलिफोन आपलाच आहे, कधीही वापरावा असं त्यांनी ठरवलं होतंच. त्यातील मामा काटे हे एक. ते एकदा आले आणि मला म्हणाले, राईस मिलचा नंबर आहे का? मी आहे म्हणालो. त्यांनी फोन लावायला सांगितला. मी फोन लावून दिला. त्यांनी विचारलं, संभा, राईस मिलमध्ये भात कांडायला गर्दी आहे का? मला भात कांडायला यायचं होतं. मी म्हटलं, एवढ्या साध्या गोष्टीसाठी तुम्ही फोन कशाला केलात? एवढ्या लांब उन्हातून राईस मिलपर्यंत चालत जाण्यापेक्षा म्हटलं आपला फोन आहे वापरावा. मामा म्हणाले. अण्णा भोपळे एकदा माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, सर, माझं गाव बानगे, घरी आई आजारी आहे, शेवटची स्टेप आहे, कधीही निरोप येण्याची शक्यता आहे. मी आमच्या भावाला तुमचा नंबर दिला आहे. फोन जर आला तर मला घरी निरोप द्या. मी समोरच्या बसवेश्वर हुनगुते सरांच्या स्कूटरवरून गावाकडे जाईन. संध्याकाळपर्यंत त्यांचा काही फोन आला नाही. फोन आला रात्री 12 वाजता. अण्णा भोपळेंना सांगा, त्यांच्या आईचं आत्ताच निधन झालंय, त्यांना ताबडतोब यायला सांगा. मला गाढ झोपेतून उठावं लागलं. मी शर्ट घातला, तसाच लुंगीवर अण्णांच्या घरी जायला निघालो. त्यांच्या गल्लीत आलो. माझा अवतार बघून 5-6 कुत्री भुंकायला लागली. काही तर माझ्या अंगावर यायला लागली. कसा तरी अण्णांच्या घरी गेलो. कडी वाजवली. अण्णा उठले. त्यांना निरोप सांगितला. ते म्हणाले, आभारी आहे, तुम्हाला त्रास झाला. मी काहीच बोललो नाही. काही काही लोक तर माझ्या फोनवरून काहीही निरोप द्यायला लागले. उद्या ऊस भंगलायची जोडणी घातली आहे, 4 माणसं पाठवून द्या. म्हैस व्याली आहे, चीक पाठवून देतो. शेतातल्या झाडावर कुऱ्हाड राहिली आहे, तेवढी येताना आणा. कालपासून रेडकू घराकडे आलेलं नाही. असे एक ना अनेक निरोप मला द्यावे लागायचे. एकदा मला एक जवळच्याच एका गावातून फोन आला.
मानकर सर काय? मी कांबळे सेक्रेटरी बोलतोय. चोपडेंना तुमच्याबरोबर बोलायचं आहे. द्या त्यांना फोन, मी म्हणालो. त्यांनी चोपडेंना फोन दिला. सर, आप्पा पाटीलना फोनवर बोलवून घ्या, ते म्हणाले. हे बघा, आप्पा पाटील यांचं घर लांब आहे, तुमचं बिल वाढेल, तुम्ही मला निरोप सांगा, मी जाऊन सांगतो, मी म्हणालो. त्यांना सांगा उद्या 8 वाजता कोल्हापूरला दवाखान्यात जायचं आहे, ते म्हणाले. मी ओके म्हणालो आणि त्यांना निरोप सांगायला गेलो. ते घरी नव्हते. त्यांच्या पत्नीकडे निरोप दिला. तेवढ्यात आप्पा पाटील आले आणि म्हणाले, काय फोन आला होता? चोपडे यांचा निरोप आहे, उद्या 8 वाजता कोल्हापूरला दवाखान्यात जायचं आहे. मी त्यांना निरोप सांगितला. चला चला, जरा मला परत फोन लावून द्या, आप्पा पाटील म्हणाले. मी त्या गावाला परत फोन लावला आणि आप्पा पाटीलना दिला. मी आप्पा पाटील बोलतोय, तुम्ही कोण बोलताय? आप्पा म्हणाले. मी कांबळे सेक्रेटरी बोलतोय, कांबळे म्हणाले. चोपडेंना फोन द्या, आप्पा म्हणाले. अहो, चोपडे फोन करून निरोप सांगून घरी निघून गेले, कांबळे म्हणाले. अहो, त्यांना जरा बोलवून घ्या की, आप्पा म्हणाले. बघतो, कुणाला तरी पाठवतो, कांबळे म्हणाले. त्यांनी थोड्या वेळानंतर फोन लावून दिला. मी चोपडे बोलतोय, चोपडे म्हणाले. मी आप्पा पाटील बोलतोय. का फोन केला होता? आप्पा म्हणाले. उद्या सकाळी 8 वाजता कोल्हापूरला दवाखान्यात जायचं आहे. असं होय, बरं बरं, असं म्हणून त्यांनी फोन ठेवला. मी कपाळावर हात मारून घेतला. एकदा रात्री 11 वाजता मला एक फोन आला. मी दिवसभर कंटाळून झोपलो होतो. फोन कोणाचा माहीत नाही, निरोप कुणाला द्यायचा आहे ते पण सरळ सांगत नव्हते. कोणतरी आजारी होतं, कुणाला तरी यायला सांगत होतं. मी फोन ठेवला. सकाळी बघता येईल म्हणून झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी एक माणूस आमच्या घरी आला आणि म्हणाला, सर, तुम्ही मला एक निरोप सांगितला नाही. मी म्हटलं, कसला निरोप? अहो, काल तुम्हाला आमच्या पाहुण्यांचा फोन आला होता, तुम्हाला निरोप द्यायला सांगितलं होतं, पण तुम्ही निरोप दिला नाही, तो म्हणाला. अहो, तुमची माझी ओळख नाही. रात्री 11 वाजता फोन आला होता, मी झोपेत होतो, मला कोण बोलते कळत नव्हतं, रात्री नीट ऐकू पण येत नव्हतं, कसा निरोप सांगणार तुम्हाला मी? मी विचारलं. तुम्हाला माणसाची किंमत नाही हो, तुम्हाला माणुसकी नाही, तुम्ही लई मोठं झालाय, बघूया की तुम्हाला पण आमची गरज लागेलच की कधीतरी, असं बरंचसं काही बाई बोलून तो निघून गेला. काही कारण नसताना फोनमुळं मला इतकं बोलून घ्यावं लागलं. अजून या फोनचा किती त्रास होणार आहे कुणास ठाऊक. शेवटी मी निर्णय घेतला आणि कंटाळून टेलिफोन बंदच करून टाकला. Thank you.